मित्रांनो, देवराम शेठ गायकवाड यांच्या दावणीवरील हे प्रसिद्ध खोंड आपण पाहत आहात. मित्रांनो, आपण पाहत आहात श्री देवराम शेठ गायकवाड यांचा मोठा हरण्या आपण पाहत आहात. श्री देवराम शेठ गायकवाड यांचा मोठा हरण्या. तसेच मित्रांनो, आपण गायकवाड यांच्या दावणीवरील पाखऱ्या आणि आपण वाघ्या पाहत आहात. मित्रांनो, वाघ्या हा आदत असून आज साई घाटावर वाघ्या याने फायनलचा मानकरी ठरला आहे. ते आपण पाहतात पब्लिक स्पीड किंग देवराम शेठ गायकवाड यांचा वाघ्या. तसेच मित्रांनो, आपण देवराम शेठ गायकवाड यांचा छोट्या हरण्या पाहत आहोत. श्री देवराम शेठ गायकवाड यांचा छोट्या हरण्या.